कारण राज्यातील कोचिंग क्लासेसला नियमांचं बंधन आता असेल. कोचिंग क्लासेसचे नियमन करणारे विधेयक पावसाळी अधिवेशनामध्ये मांडलं जाणार, ही माहिती राज्य सरकारनं उच्च न्यायालयामध्ये दिली. कोचिंग क्लासेस कोणत्याही नियामक यंत्रणेशिवाय चालवलं जातं, तर क्लासेसमध्ये मूलभूत सुविधांचा अभाव आहे, असं जनहित याचिकेमध्ये नमूद केलंय. याची दखल घेत याबाबत कायदा करण्यासाठी सरकारकडून पाऊल सुद्धा उचलण्यात येत आहे. कारण राज्यातील कोचिंग क्लासेसला नियमांचं बंधन आता असेल. कोचिंग क्लासेसचे नियमन करणारे विधेयक पावसाळी अधिवेशनामध्ये मांडलं जाणार, ही माहिती राज्य सरकारनं उच्च न्यायालयामध्ये दिली. कोचिंग क्लासेस कोणत्याही नियामक यंत्रणेशिवाय चालवलं जातं, तर क्लासेसमध्ये मूलभूत सुविधांचा अभाव आहे, असं जनहित याचिकेमध्ये नमूद केलंय. याची दखल घेत याबाबत कायदा करण्यासाठी सरकारकडून पाऊल सुद्धा उचलण्यात येत आहे.